Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
20,000 गरजू महिलांना स्वावलंबी बनवणाऱ्या उद्योग वर्धिनी संस्थेमुळे तळागाळातून स्वयंपूर्ण बनलेल्या महिला रंगमंच गाजवत आहेत. उद्योग वर्धिनी संस्थेला 21 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शुक्रवारी 21 फेब्रुवारीला सायंकाळी 6 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे मी ते आम्ही प्रवास उद्योग हा वर्धिनीचा नाट्य स्वरूपातील कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे, अशी माहिती अध्यक्ष चंद्रिका चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. याचं उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते होणार आहे. प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार प्रमोद कुलकर्णी यांचं मार्गदर्शन होणार आहे. नाट्यविष्कारात संस्थापिका चंद्रिका चव्हाण यांनी उद्योग वर्धिनी संस्थेची स्थापना केल्यापासून 21 वर्षात हलाखीच्या आर्थिक परिस्थितीतून महिला बाहेर काढत त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे उपक्रम, त्यातून गरजू महिलांना लाभलेली स्वयंपूर्णता, अन्नपूर्णा क्षुधा शांती योजना, शिलाई प्रशिक्षण, उत्पादन, मंगलदृष्टी भवन सेवा, पाथेय प्रकल्प, विविध बचत गटांना मार्गदर्शन, प्रशिक्षण, शांत संध्या, समुपदेशन केंद्र आदी सेवाभावी प्रकल्पांची माहिती नाट्यविष्कारांच्या माध्यमातून सोलापूरकरांना पाहायला मिळणार आहे. संस्थेच्या 150 महिला सदस्य हे नाट्य सादरीकरण करणार असून अश्विनी तडवळकर यांनी लेखन केलं असून अभिनेते दिग्दर्शक अमीर तडवळकर यांचं दिग्दर्शन झालंय. सोलापूरकरांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. या कार्यक्रमास या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उद्योग वर्धिनी संस्थेच्या अध्यक्ष चंद्रिका चव्हाण, उपाध्यक्ष शोभा श्रीवास्तव, सचिवा मेधा राजू उपाध्ये, खजिनदार वर्षा विभूते, संचालिका मृणालिनी भूमकर, ॲडव्होकेट गीतांजली चव्हाण, सुलोचना भाकरे, स्मिता लाहोटी, कांचना श्रीराम, मीनाक्षी सलगर या उपस्थित होत्या.